आझाद हिंद एक्सप्रेसच्या ब्रेक लायनरमध्ये घर्षण झाल्यामुळे गाडीतून अचानक धूर निघू लागला. ही घटना रविवारी सायंकाळी सुमारे 5:30 वाजता गंगाझरी रेल्वे स्थानकाजवळ घडली. सुदैवाने आगीसारखी कोणतीही अनुचित घटना घडली नाही. मात्र यामुळे काही काळासाठी प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. रविवारी सायंकाळी हावडाकडून मुंबईकडे जाणारी हावडा पुणे आझाद हिंद एक्सप्रेस ही गोंदिया रेल्वे स्थानकावरून सुटली. गंगाझरी रेल्वे स्थानकादरम्यान गाडीचे ब्रेक लायनर रुळाला घासल्यामुळे त्यातून धूर निघण्यास सुरुवात झाली. त्यामुळे लोको पायलटने गाडी थांबवली. गाडी थांबवताच गाडीतील प्रवासी गाडीतून धूर निघत असल्याचे पाहून गाडीतून खाली उतरले. सुदैवाने यामध्ये कुठलीही अनुचित घटना घडली नाही. प्रतिनिधी राधाकिसन चुटे, NTV news Marathi, Gondia.